जनतेचा आवाज सत्याचा पाठपुरावा लोकवार्ता न्यूज संजय दगडू खोतकर हे हे नाम नाम खोत खोत रमेश बाबुराव खोतकर हे नानासाहेब यशवंत खोतकर आणि हे त्यांचे मुलगा अण्णासाहेब एश नामदेव पक्क हे चार कुठं आहे विचार कुठं आहे या चार जणाच्या इथं आज तुम्ही पत्रकारांना बोलवलेलं आहे अहो आणि तुमच्यावर काय अन्याय होत आहे असं तुम्ही सांगितलं अन्याय होतं तुमचं काय काय प्रकरण आहे संपूर्ण आता आमचा जो अन्याय असा झालेला आहे की इथ चालते जे या जमिनीवरचे बसलेले लोक आहेत ते सर्व लोक धडधाडके लोक आहेत पैसे आणि आम्ही आतापर्यंत पोलीस कंप्लेंट केला पोलिसांना आमची कुठलीही कंप्लेंट तिच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं नाही दुसरी गोष्ट आमच्याकडे जो फेर आहे हा फेर दाखवतो तुम्हाला हा फेर हा एकोणीसशे सदुसष्टचा याच्यावर रेस्ट्री नंबर नाही आणि रजिस्ट्री केव्हा झाली त्याची तारीख नाही आणि हा फेर बनला या, याला दिवसच नव्हता कारण की याच्यावर तारीखच नाही दुसरी गोष्ट खरेदी विक्री केलेली कलेक्टरचा स्टे लागलेला असताना लोक आम्हाला मंत्र्याचा याचा त्याचा फोन आल्याच्या नंतर आम्हाला येत दडपशाही करतात आणि इथे येऊ नका म्हणतात एकोणावीस एक्के एकोणास गुंटी आहे ही जमीन हे एकोणास एक्के एकोणास गुंट्याचा सात बारा हे चार आजोबाचे नाव आहे नामदेव तुकाराम गावी जिवंत आहे सेवा केल्याबद्दल आम्हाला इनाम भेटलेला आहे एकोणीशे पण आणि ही केस एकोणीसशे सत्याहत्तर पासून चालू आहे आमची केस त्याच्यामध्ये चार पाच लोक वारले आमचे म्हातारे आता फक्त हाच एक जिवंत आहे सात बारेवर और... भेटले आ... नाही भेटले नाही चालू आमची कलेक्टर नेवल्यानंतर त्याचा उल्लंघन करते लोक कलेक्टर त्याला मान्यतच नाही मग गरीब लोक कुठे जायचे कोणाकडे जायचं आणि दुसरी गोष्ट आता हे जे लोक म्हणतात ना यांच्या नावानं कोर्टामध्ये आदेश आलेला आहे का यांना उडून टाकलेला आहे त्यांना कोर्टाने उडून टाकलेलं आहे तरी सुद्धा आम्हाला दादागिरी करतात नाव कमी केलेले लँड रेकॉर्ड कर्चा नाही दिला लँड रेकॉर्ड तर आमचा केस चालू असताना दिलाच नाही ना तिने त्याला नोटीसा पाठवला जाहीर पर्यटन दिला सगळं काही केलं आम्ही ना तिथं दोन चार जण तर तारखेला येणारच पण नाही जाहीर पर्यटन जाहीर दिला जाहीर परताणने त्याला नोटीसा दिल्या तरी आले नाही तरी नाही आले क कशाला येतील ते काय आहे त्यांच्याकडं तिसऱ्या माणसाकून घेतलेली रजिस्ट्री त्यांच्याकडे मूळ मालकाची दाखवा ना मूळ मालकाची रहिस्टी दाखवता आम्ही हे सोडून देऊ जे बी लिखापडी मालकाची आमची पुढची दिशा हेच आहे की आमची निर्णय लागू पर्यंत कोणी पण पाय ठेवायचा नाही आम्ही हरलो तुम्ही घ्यायचं तुम्ही आर्ले आम्हाला सोडून द्यायचं आता म्हणता सर्व मोठे लोकांचं अपूर्ण मोठा पूर्ण कालच्या लोकांवर वरचे लोक आम्हाला दबाव घालतात अर्जावर केला ना पण काही नाही घेत पोलिसवाले पण भेटले का भेटलो आता भेटायचाच आहे ना दिला मी अर्ज लिहिलेला आहे हा त्याला पण दिला ना त्यांची देतो तुम्हाला दोन तिथूनच पोलीस आयुक्त कॉपी आता गरीब माणसं आहे ना कोणाकडे या मागाचा बोला सर आता आता कोणत्या समोर काही ना काही व्हायला पाहिजे की नाही जर हे आमचा इथं उदार निर्माण चालतो ही जर जमीन तुम्ही हिसकून घेतली तर आम्ही जायचं कुठं आणि कोणाकडे मा, दात मागायची आम्हाला फक्त एवढंच आहे सरकारनं आमचं ही विनंती मान्य करावा आणि आम्हाला न्याय द्यावा बस एवढीच आमची विनंती आणि एक महानगरपालिकेला या सर्वे नंबर एकशे आठ एकशे तेतीस गट नंबर एकशे चौतीस एकशे पस्तीस एकशे छत्तीस मध्ये कोणताही परमिशन देऊ नये हे मला महानगरपालिकेला तिकडे बी न्यायचं न्यायचं तिकडे काय म्हणणं त्या संदर्भात ते आम्ही बंद केलेले आम्ही बंद करून टाकलो लावल्यानंतर त्याचा उल्लंघन नाही हो म्हणून काहीच नाही केली काहीच नाही केली काहीच केली नाही अर्ज करा काही आम्ही कुठपर्यंत पैशावाले असल्याच्या नंतर आमचे रोज मजुरी करून खाणारे लोक यांना कुठपर्यंत पुरणार आम्ही आम्ही आज सकाळी कामाला गेलो तर संध्याकाळचा आम्हाला प्रश्न पडतो तर पैशावाल्या बरोबर आम्ही काय झगडणार आहे का मला सांगा ना आमचा निर्णय फक्त एवढाच करावा का आमचा निर्णय आमच्या हिताचा द्यावा बस एवढंच आमचं सांग नाही राज्य सरकारला सर बस एवढीच मेहरबानी कायद्याने चालू आहे कायदा करू लागतो आम्हाला एक शेवटी पर्याय राहील आम्ही कलेक्टर आणि अग्नी दहन करून टाकू केसाला धक्का लागला याची जिम्मेदारी हेच लागणार आहे जे बी बसलेले येते लक्ष देत नाही ना किती अर्ज करा काही करा तरी येत नाही बोलत नाही तुमचं काय काय नाही कागदपत्र आहे ते सांगते आता जे चालू सातबारीवर नाव आहे चालू सातबारीवर नाव पण आम्ही जमीन विकलेली नाही आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगतो घेतली सातबाऱ्यावर नाव आहे आमचं आम्हाला चालू सातबाऱ्याचे नाव घेणं काय घेतली तुम्ही जमीन विकलेलीच नाही आम्हाला तुम्ही एक काम करा आमच्या नावाने आमच्या वडील जो पार्थी जे आहे घेतलेली म्हणतात ना मग ते दाखव ना ही रेस्टी झालेली बाबा हिनामी जमीन आहे परमिशन काढलं परमिशन काढल्या पावती आहे तिच्या अगोदर इशारा पावती करावं लागते हे सगळं दाखवा आम्ही सोडून देतो हे अलॉटमेंट लेटर आहे हे आमच्या नावावर झालेलं हे अलॉट झालेली जमीन आमच्या नावावर हे आमच्या प्रॉपर्टीवर आम्ही संरक्षण नाही करणार तर कोण करणार आणखीवर कोण कोणाची नाव त्यांचे नाव काय काय यांच्या आता सध्याच्या काळात नाव जे तुम्हाला सांगतो प्रफुल्ल पटेल जैन ब्रह्माच्या आणि त्याची बायकू वर्षा जैन आणि इकडे हा सर्जेराव भुजंग राव भुजंग मुंबईचा आहे ठाणे आणि हे दोघ समतानगरचे जैन मागा एससी एस सी दलित आम्हाला इनाम भेटलेली हे म्हातारा यांना काम केले ना फाडी त्यांची सेवा करण्याबद्दल त्यांना भेटलेली जमीन आणि ती त्याच्यामध्ये लोभाचे डोळे पैसे आले धंदा आणले फॉरिस्ट वाटेल मेडॉस हॉटेल म्हणून हॉटेल मध्ये बांधलेली सर्वे नंबर एकशे एक आठ मध्ये नोटीस पोहोचलेली पेपर मध्ये दिलेलं आहे दोन्ही एकशे पस्तीस एकशे छत्तीस मध्ये पूर्ण पट्टा आहे आणि मेडॉस हॉटेल आहे आणि याच्या अंडर मध्ये बारा एकर जमीन आहे ही एक मॅडम म्हणून आहे मुंबईची अंजली मॅडम म्हणून आहे त्यांच्या नावा वाटेल मेडा सॉलिडे तर यांच्या अंडर मध्ये बारा एकर जमीन ही कोणाकोण घेतली हे त्यांना सिद्ध करावा कोर्टामध्ये येऊन आणि मूळ मालकाची रजिस्ट्री असेल तर ती दाखवायची बारा एकर यांच्याकडे आणि इतर बाजूला एकशे पस्तीस मध्ये एक। हे डुप्लिकेट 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 फेरवर त्यांना बारा एकर जमीन घेतली फेर आणि मेडावस ज्यावेळेस आम्ही छाननी केली बांधकामाची तिथं महानगरपालिकेला एकही ना पुरावा नाही त्यांचा हे बांधकाम टोटल चोरून झालेलं आहे पैसे देऊन परवानगी घेतली बाकी काही नाही केलं पण मेन मूळ परवानगीच नाही त्यांची आढळ्याची पैसे देऊन ते काम चालू केले त्या मनपा केलं आणि वर्ग दोनच्या जमिनीला परवानगी पाहिजे मूळ पूर्ण परवानगीच नाही याला मेन गोष्ट हीच आहे पूर्ण परवानगी दाखवा आमच्या लोकांनी विकली असेल त्याची रजिस्ट्री दाखवा खरेदी खात दाखवा तर आम्ही सोडून दो कुठल्याही आमच्या जमीनवर दोन एकर दहा गुंठेची रेष्टी आहे आणि दोन एकर दहा गुंट्याचाच फेर आहे आणि यांना सात बाऱ्यावर करून घेतली पाच एकर ही अब्दुल सलीम अब्दुल आजीमच्या नावाची रेष्टी आहे आणि ही रेस्ट्री दोन एकर दहा गुंठेची असताना आमची जमीन ही चार एकर आहे या चार एकरवर अब्दुल सलीमनं ताबा केलेला आहे आज मी तुम्हाला दाखवतो सात बऱ्यावरती चार एकर घेतलेली आणि रेस्टी तिची दोन एकर दाखवून याच परमिशन वगैरे काही नाही हा गट नंबर आहे एकशे नंबर एकशे तेहतीस ची आहे सर्वे नंबर एकशे आठ मधलाच भाग आहे आणि सात भाग आहे उर्वरित जो दाखवतो ना सात बाऱ्यावर हे महाराडोळ जमीन दाखवते आजच्या सात बार्यावर तरी सुद्धा हे लोक प्रत्येक गोष्टीला ढावलून आणि आमच्या जमिनीवर कब्जा करत राहतो गुंडे आणतात हे आणतात आम्हाला धमक्या देतात बाया माणसं राहतात तिथे बसलेले मार कुटीचे शिव्या गाड्या करून जातात आता आमच्याकडनं कोणीच नाही कोणाकडे हक्क कोणाकडे जायचं राहू द्या आम्ही कोणाला हक्क मागत नाही आम्ही आम्ही आमच्या हक्कासाठी आम्हाला सरकारनं आणि कोणाचं पाहिजे पण नाही आम्हाला आम्ही आमच्यासाठी आम्ही लढू